नमस्कार, मी तुमचा गणेश आणि मी आज आलो आहे सी एस टीला, Chhatrapati shivaji maharaj terminus. मी आलो आहे मुंबई फिरण्यासाठी आणि मुंबई बघण्यासाठी. म्हणजे मुंबई ऐकून आहे, मुंबई जीवाची मुंबई. तर जी बघू आपण मुंबईमध्ये काय काय आहे आणि कसं कसं आहे. मी पूर्ण मुंबई तरी नाही फिरलो, पण मी सी एस टी आणि gateway of india इथे जाऊन आलो. आणि खरं तर ते पैदल गेलेलो मी, म्हणजे चालत गेलो होतो. तर चालत तसं मला वाटलं तसं मी तुम्हाला सांगेन. काय झालं विषय की चालत चालत इतकं मी वैतागलेलो. काय झालं माहिती आहे का, दिवसभर पहिले ट्रॅव्हलिंग केलं आणि ट्रॅव्हलिंग केल्यानंतर मग मी चालत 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 दोन अडीच किलोमीटर मला वाटते चाललो आम्ही, मी आणि माझा फ्रेंड. आणि जाताना पण खूप सारं बघण्यासारखं होतं, कारण ते पंधरा ऑगस्ट असल्यामुळे ना खूप म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त एवढी सजावट केली होती व इतकं चांगलं बघण्यासारखं होतं. तर त्यामुळं आम्हाला चालताना काय असं वाटलं नाही की बाबा आम्ही हे होतो आहे नाहीतर थकतो आहे. मग आम्ही पुढे गेलो आणि हा अशोक चक्राचं जे होतं आणि खरं गेट ऑफ इंडियावर ना एक नंबर सर्वच होतं. आणि जे गेट ऑफ इंडियावर जे केलं त्यांनी तिरंगा हे म्हणजे बोलू शकत नाही, इतकं चांगलं होतं ते सर्व. बास, आपणाला आवडलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगा, कारण हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि यापुढे मी अजून चांगले बनवण्याचा प्रयत्न करेन, कारण की मला एवढा अनुभव नाही आहे. पण मी यावेळी मी कसं ट्रॅव्हलिंग करतो आणि मला फिरायला आवडतं, त्यामुळे मी जे फिरेन ते तुम्हाला मी दाखवेन. Thank you.